Parbhani जिल्ह्यातील मानवत तालुक्यातील मंगरुळ येथील श्री नरसिंह प्राथमिक शाळेतील शिक्षक सोपान पालवे यांच्या आत्महत्यानंतर आज त्यांच्या कुटुंबियांनी मृतदेह घेण्यास नकार दिला आहे. या प्रकरणामध्ये संस्थेचे सचिव सोबतच संस्थेचे अध्यक्ष व मुख्याध्यापक यांना देखील सह आरोपी करून अटक करावी, अन्यथा आम्ही मृतदेह घेणार नाही, अशी टोकाची भूमिका त्यांनी घेतली आहे. काल सकाळच्या सुमारास पाथरी रोडवर असलेल्या एका शेतामध्ये सोपान पालवे या शिक्षकाने गळफास लावून आत्महत्या केली होती. त्यावेळी त्यांच्याकडून सचिवांनी केलेल्या छळामुळे आपण या आत्महत्या करत असल्याचं स्पष्ट उल्लेख केला होता. त्यानंतर त्यांच्या पोस्टमार्टम करण्यात आला असून आज ग्रामीण पोलीस ठाण्यामध्ये काही शिक्षक व पालवे यांच्या कुटुंबियांनी पोलिसांची भेट घेत अध्यक्ष व मुख्याध्यापकांच्या विरोधात भूमिका घेतली आहे.
एकच आरोपीला अटक झालेली आहे आणि सह आरोपी असलेले संस्थेचे अध्यक्ष धोंडीराम चव्हाण, मुख्याध्यापक आणि व्यवस्थापक हे अजून बाहेर फिरत आहेत. जोपर्यंत त्यांना अटक होत नाही तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही किंवा त्याचा हत्यविधी करणार नाही. नाव नाही, सुसाईड नोटमध्ये फक्त व्यवस्थापक आणि मुख्याध्यापक या नावानं उल्लेख आहे, पण संस्थेचा अध्यक्ष धोंडीराम चव्हाण हा ठळक नावामध्ये उल्लेख केलेला आहे. जोपर्यंत धोंडीराम चव्हाण आतमध्ये जात नाही, संस्थेचा अध्यक्ष, मुख्याध्यापक, तोपर्यंत आम्ही बॉडीला हात लावणार नाही.
माझी मागणी एकच आहे, संस्थेचे अध्यक्ष धोंडीराम चव्हाण यांना सह आरोपी करून अटक करावे आणि मुख्याध्यापक व व्यवस्थापक यांना अटक झाल्याशिवाय प्रतिनिधी ताब्यात घेणार नाही आणि मला न्याय मिळालाच पाहिजे.